काय खातो sharvil? हा, <laughs> मला देतो? Thank you. आणि तुला? तुला आहे? हा, तू खातो? वाव. या हे गंद्या, खायचं असतं ते, तसं नाही करायचं, खायचं.
नो.
दीदीला देतो?
दीदी घे.
घे.
मम्माला.
मम्माला पण दिलं?
Thank you, thank you.
दीदीला? दीदीला नाही का? नाही.
दीदीला दे ना.
दीदीला पण दे ना आपल्या.
हं.
नाही, दे ना दीदीला. <laughs> अगं दे दीदीला सोने. ओ खा खा, व्हेरी गुड. खाते ना तू? दीदीला दे. का नाही? अरे बापरे, तू दीदी प्यार नाही करत? नाही प्यार करत? पण दीदी तुझ्यावर खूप प्यार करते. हा, दीदी प्यार करते ना पण तुझ्यावर. आता आता हात कोण धुणार तुझा?
जा.
तुझा हात कोण धुणार?
हात कोण धुणार?
तुझा हात कोण धुणार सांग मला आता.
जा हात धुवायला जा.
sharvil, तुझा हात कोण धुणार आता?
हात धुवायला जा.
हात कोण धुणार तुझा? कोण धुणार? कोण धुणार तुझा हात? हा,
कोण कोण?
दीदी धुणार?